अरे चालता बालता बँका त्या वडपूकर साहेबांना सांगायच्या, मला जायचं त्यांच्याकडे, ते सांगणार आहे बाबा असे कर्मचारी रिटायर झाल्यावर बँकेचं काय होईल? मग ह्यांच्या तोलामोलाची अशी माणसं पुन्हा आली पाहिजे. हे चालते बोलते ATM आहे. भास्करराव, ज्या सर्व्हिस ज्या प्रेमानं तुम्ही आमच्याशी दिलात, खरं सांगतो, आम्हाला आमचा एक माणूस चेक घेऊन यावा, विड्रॉल घेऊन यावा आणि तुम्ही आमचं काय असेल ते पेमेंट फक्त तुम्ही होतात म्हणून आम्हाला एका कर्मचाऱ्यावर पगार उचलायचा आलं, नाही तर प्रत्येक कर्मचाऱ्याला शाळेतून आम्हाला पाठवावं लागलं असतं नेते, आणि पुन्हा नेत्यासारखा माणूस म्हणला असता शाळेत किती कुठं तुम्ही, पण तुम्हाला बोलण्याची न संधी येण्याचं काम आमचे भास्करराव आहे, हे आम्हाला आवर्जून इथं सांगितलं पाहिजे. नाही तर नेत्याला नेत्याला कारणच लागतं, बारीक बघणारा नेता आमचा. पण भास्करराव, आज आम्हाला आनंद आहे, तुम्ही फार तकतक केला, फार वनवन केला, पण स्वतःच्या संसारापेक्षा जास्त तुम्ही आमच्या संसारासाठी केला. जे दुसऱ्याचे अरे कुत्रे, पक्षी, कावळे हे संसार करतात, त्यांचंही घरटं राहतं, त्यांचेही पिलं राहतात, तीही घरटी करतात. जे दुसऱ्याचा संसार करतात ती खऱ्या अर्थानं सामाजिक बांधिलकी जपणारी आणि समाजाच्या उपयोगी पडणारी माणसं असतात. भास्करराव, तुम्ही याच्या वेगळी विरुद्ध तुम्हाला मला लावता येणार नाही, त्याही पुढे जाऊन तुम्ही काम करणारी येतं. पैशाच्या पलीकडे पैसा देणारी माणसं त्याच्यापेक्षा मौल्यवान होतात तुम्ही आम्हाला. केवळ ह्याच्यापुरता संबंध नाही. मला एक किस्सा सांगितला पाहिजे नेते तुम्हाला, की ज्यावेळेस हे रोडचं काम चालू होतं आणि रोडचं काम होईना झालं, आणि रोडचं काम होईना तेव्हा हे म्हणले आपण असंच करू, ते म्हणले ह्या नेत्याला बोलू, हे आपल्या संघटनेला बोलू, संघटना आपली आवाज करते परभणीमध्ये. हे तळमळ करून मला अनेकदा फोन करायचे, अनेकदा चर्चा करायची, ह्या नेत्याला बोलू, त्या नेत्याला बोलू, आणि शेवटी असं ठरलं, म्हणले भास्करराव म्हणले मला की सर मी JCB घेतले, मी JCB घेतले, काय डिझेल टाकाल ते टाकू वाटा, नाही तर टाकून देतो, आपण तुमची बस तेवढी चालू करून देऊ लेकरांसाठी. हे उगी नाही, हे ताफा शाळा, अहो शाळेला पूरक असणारा घटक आहेत. पेमेंट पुरतं मर्यादित मला तुम्हाला ठेवता येणार नाही, शाळेला पूरक असं तुमची भूमिका आहे आणि ही उच्च भूमिका, ही मोठी भूमिका, ही थोरली भूमिका घेऊन तुम्ही समाजात जगता. आणि जपताना आमच्यासारख्या अनेकांना बँक आपलीशी वाटली. कुठंतरी टीव्ही मध्ये नाना आम्ही एखादी जाहिरात बघतो की ते बँकिंग पलीकडचं नातं SBIचं कुठलं ते येतं. आता ते नवीनच एक जाहिरात बघू लागलो मी, काय की ऍपमध्ये काय की नवीन बँक, फेडरल बँक आहे. हो आहे काय हो साहेब तुम्ही फेडरल बँक आहे की फेडरल बँक मला म्हणायला बी ना काही आली नवीनच एक, आणि त्याची एक जाहिरात यायली आणि त्या जाहिरातीमध्ये विषय असा असतो की त्या बाईला लग्न असतं त्या आतमध्ये आतमध्ये नाही म्हणून ती जाहिरात. आणि कुठंतरी टीव्ही मध्ये बघणारी माणसं कुठंतरी जाहिरातीच्या माध्यमातून बँकेचा अधिकारी कसा असतो हे आम्हाला बघण्याची संधी कुठंतरी आमची गोरगरीब माणसं टीव्ही मध्ये बघतात. मला जाहीर निवेदन आहे आपलं तर, अरे टीव्ही मधले काय नाते दाखवता तुम्ही, टीव्ही मधले काय बँकिंगच्या पलीकडले तुम्ही नाते सांगता, त्याच्या पलीकडलं व्यक्तिमत्व म्हणतं आमचं भास्करराव गरुड आहे. तर हे साधी गोष्ट नाहीये. आणि घराघरापर्यंत नाते येतं. मी बऱ्याचदा बाजूला कधी तो चुकून मुकून येतो, हे नेता तिथं बसलेला असतं, आमच्या लोकांच्या गप्पा होतात, आम्ही बारकाईनं बघतो, जरा पत्रकार असल्यानं जरा बारीक नजरेने बघतो. प्रत्येकाचं नाव माहीत, प्रत्येक म्हातारीचं नाव माहीत, तिला दिसणार झाले, असणार झाले. अरे एवढा अभ्यास सोपं नव्हं, सोपं नव्हं. बँकिंगच्या क्षेत्रामध्ये खरं तर चिडचिड वाटते. कंडक्टर, बँकिंग या काही नोकऱ्या आहेत का हो? चिडचिड करणारी क्षेत्र येतं. पण या क्षेत्रातही थंड पद्धतीनं राहून आरामशीर एकदम चांगल्या पद्धतीनं तुम्ही आमच्या निराधार लोकांचे खरा आधार जर कोणी असेल त्या वजूर बँकेमध्ये, तर मला अभिमानानं स्वाभिमानानं सांगितलं पाहिजे की भास्करराव, तुम्ही निराधाराचे आधार होता, त्या बँकेचे तुम्ही भूषण होता आणि तुमचा त्यांचा आमचा हे अभिमान आज सेवानिवृत्त होतोय. भास्करराव, मी जी वाक्य पवार सरांसाठी तेच म्हणलो, तुम्ही रिटायर होताय, तुम्हाला एक मिनिटही दुःख नाही. का नाही? तुम्हाला जेवढं काम करण्याची क्षमता होती तेवढं क्षमता तुम्ही व्यक्त केली आहे, तुम्ही ते दाखवलंय, करून दाखवलंय. त्याच्यामुळे कृतज्ञतेचा भाव तुमच्याकडे आहे. हा हुरहुर वाटेल उद्यापासून पैसा मोजायचं, निराधार बाई आली तिला होय तिकडं थांब, इकडं मा इकडं तोंड इकडं. तुमची भाषा ही आमचं वजूर परिसरातले लोक तुमच्या भाषेला तरसतील आणि तुम्हाला येडं लागल्यावर होईल तेव्हा तुम्हाला वजूरला आमच्या बँकेमध्ये जाऊन घंटाभर बसावं लागेल चेअरमन संघ, तेव्हा तुम्हाला समाधान वाटेल. हेही मला इथं नमूद केलं पाहिजे. भास्करराव, तुमच्या या सगळ्या भूमिकेमुळे आम्ही एकदम समाधानी आहोत. आमचा फार मोठा माणूस होता खरं तर भास्कर रावला आम्हाला थाटात आम्हाला वाजवता नाही होता, हलकी लावून आमच्या शाळेमध्ये आजच्या पद्धतीने आम्हाला त्याचा सत्कार करायचा होता. हे सत्कार तुमचा नाही, आमचं तुमच्यावर प्रेम नाही, तुमच्या कामावरती प्रेम करणारी आम्ही माणसं होतं आणि या पद्धतीने तुमचं काम आहे हे मला नम्रपणानं तुम्हाला सांगितलं पाहिजे. पुढलं आयुष्य भरभराटीचं, आनंदाचं, पैसा तर तुम्हाला गरजच नाही, बँकच तुमची आहे. आम्ही काय म्हणतो, होय तुम्ही सगळ्याला पैसे देता, पैशाचं काही बोलत नाही.
श्रीमंती मित्रामध्ये मोजतात.
वा वा वा. आमच्या मधुकररावजींचं साहेबांचं वाक्य मला लय आवडलं. श्रीमंती हे मित्रात मोजतात, माणसात मोजतात, किती माणसालेला माणूस आहे याच्यामध्ये मोजलं जातात. उद्यापासून आमचं वजूरचं क्षेत्र, वजूरची बँक सुनी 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 तेरे बिन सुना सुना लगे ये जहा सारा, अशी परिस्थिती निश्चित रूपानं झाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. आणि पुढल्या आयुष्यामध्ये अजून तर तुम्ही असं आता थोडे केस बिस पांढरे वाटते तुमची कलर केला तुम्ही अजूनही काय वरपुडकर साहेबांना सांगावं लागत ते कोण श्रीमंती किंवा हे काही रिटायर व्हायचा माणूस नाही. आणि फिरून नाही हे ना बोलील तर मला विचारा प्रसंग उद्या तुम्हाला सोडणार नाही बँक. पण हे त्यांच्या बाबतीतच घडतं जे चांगली कामं केली जातात, चांगली कामं करतात, अशा पद्धतीचे काम तुमच्या हातून झालेलं आहे. आमच्या शाळेच्या वतीनं आमचे दुग्धन मामा आज नाही आहेत, कारण ते दवाखान्यात उपचारासाठी आहे. आज मामा असते तरी मामा फार खुशीत राहिले असते, आज तुमच्यासोबत मुद्दाम आले असते, म्हणून नाना त्यांचं प्रतिनिधित्व करीत आमच्यासोबत आले. आमचा सगळा स्टॉप आलेला आहे. तुम्हाला एवढ्यासाठी आलोय, तुमचा सेवा गौरव सोहळा आज तुमचा कृतज्ञ केला. एक आयुष्याचा मोठा टप्पा तुम्ही इमानदारीनं, खऱ्या अर्थानं बेजार होऊन, घुसून, रिस्क घेऊन, आता ते सांगत नाही आपल्या दोघातलं, सही बी करून माझे पैसे रेकॉर्ड करू नका, पण माझी सही करून माझे पैसे मला आणून देणारा असा कार्यकर्ता, असा अधिकारी, नेते, संघटना बाहेर सांगू नका, असा अधिकारी हाता कोणी नाही. हंबीरे सरची सही करून हंबीरे सरला परभणीत पैसे आणून देतो, याच्या एवढा मोठा माणूस खरंच नाही. याला मन मोठं लागतं, काळीज मोठं लागतं, धैर्य मोठं लागतं, हिंमत मोठी लागते. आणि हे सगळं नियमात बसून प्रेमात, हो.
नियमात बसून प्रेमाच्या चौकटीत फिट करता येणं हे अधिकाऱ्यांना शक्यतो जमत नाही. भास्करराव, तुम्हाला ते जमलं, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्या शाळेच्या वतीने मी नानाला, आमचे मुख्याध्यापक पवार, आमच्या काळे सरांना विनंती करतो की आपण शाळेच्या प्रतिनिधित्व म्हणून आपण एक शानदार सत्कार त्यांचा आयोजित केलेला आहे, तो त्याचा सत्कार आपण करावा. आज काळे सरांचा पहिला दिवस आणि हे बी नाना मला सांगितलं पाहिजे, काळे सरांचा पहिला सत्कार काळे